नमस्कार मंडळी, मी kunal sawant swargatlo kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले व्लॉग बघता येतील. तर आता मी इल्ले अपलोड करू माझ्या जागेवरती, म्हणजेच, अ, दुसरो भाग अपलोड करूच होतो आल्याच्या वाडीच्या जत्रेचो. तर तो फटाफट, अ, एडिट केलाय. म्हणजे सकाळी मी गेलो ग्रामसभेत, कारण, अ, आज सकाळी ग्रामसभा होती. तर ती ग्रामसभा केल्यानंतर आता इलय साडेतीनला आणि साडेतीनला इल्यानंतर मग, अ, अ, एडिट केलंय फटाफट आणि नंतर मग आता इलय मी अपलोड करू खंय या स्पॉटवरती माझ्या. आणि एवढं धावत इलय, दम पण लागलो. आणि नंतर हय इल्यावरती कळला की नेटवर्कच घालयले नाही. काय सांगू आता, ह्या आमच्यासारख्या यूट्यूबर्सला फेस करूचच लागता प्रत्येक वेळी. म्हणजे नेट नाही किंवा इतर प्रॉब्लेम्स पण येतच असतात. तर पहिलं तर मी या जेव्हा नवीन होतोय, नवीन युट्यूबर होतोय, तर तेव्हा तर, आ, व्हिडिओ बनवलंय की मग संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत, आ, एडिट करी, म्हणजे वेळ लागत तेव्हा, कारण तेव्हा कसं एक्सपर्ट नव्हते, तर त्यामुळे बरो-, बरोच वेळ लागत. त्यानंतर मग, आ, संध्याकाळी, आ, काळोख झाल्यानंतर मग अपलोड करू की हे, आणि त्यानंतर मग नऊ वाजेपर्यंत किंवा दहा वाजेपर्यंत मग पब्लिश करून टाकी व्हिडिओ. पण, अ, आता नेटच गेला, काय करतले आता. आता थोडा वेळ बघूच लागत नेट येता काय नाही, मध्ये मध्ये येता आणि, अ, स्पीड एकदम स्लो आहे, तर त्यामुळे काय अपलोड तर होऊचा नाही वाटतं. आणि रात्रीचो काय प्रॉब्लेम होता तर रात्रीची हय जवळपास जनावरं असतात, तर त्यामुळे जरा रिस्की वाटतं. तरी पण मी येतोय आपलं बाईक घेऊन, कारण बाईक घेऊन इल्यावरती कसा, अ, एवढं काही रिस्की नाही आहे, तर त्यामुळे मी बाईक घेऊनच येतोय. डोक्यावरती टॉर्च लावतोय, दोन तीन मोबाईल घेऊन येतोय सोबत, म्हणजे टॉर्चसाठी, आणि नंतर मग बसतंय आपलं, कारण घरातली पण सोडूक बघणार नाही त्यामुळे. त्या दिवशी ना कोणतरी वरच्या बाजूक पळालेला बहुतेक, अ, अ, गौरेडो वगैरे असतो, गौरेडो नाही तर मग सांबार वगैरे कोणतरी असतात. बघू नेट येता काय नाही तर मग, अ, तोपर्यंत, अ, ह्या खाऊया, करवंदा खाऊया, म्हणजे करवंदावर ताव मारूया थोडं वेळ. हे बाजूकच करवंदीचा झाडा. आता जर अपलोड नाही झाला तर बघू संध्याकाळी मग परत डबल येऊचा लागतला. गावाकडे हेच प्रॉब्लेम असतो, एक तर एवढं दूर येऊ काय एक दोन किलोमीटर जंगलात, आणि नेटवर्क नसला की मग परत डबल टाइम वेस्ट जाता. तर बघू शकताय फुलांनी भरलेला या पूर्ण फुलं पण खाऊक भारी लागतं का. वा क्या बात है. आणि हे करंदा पिकल्यावरती पण भारी लागतात. पहिलं सिटीमध्ये असताना कसं गावाकडे गेल्यानंतर मग मे मध्ये ताव मारू आणि याच्यावर करवंदांचा लोणचा पण ना मस्त होता. फुलं खाऊक काय मजा येता. करणने पण त्या दिवशी फुलं भरपूर खाते. करवंदांचा लोणचा खतरनाक होता. आणि जरी मिठात घालून मुरत ठेवला आणि नंतर मग पावसाळ्यात जरी खाल्या एक नंबर. लहानपणी आम्ही काय करू, ही करवंदा घेऊन जाऊ, थोडीशी मोठी झाली की, आणि त्यानंतर मग ती मधनं कट करू आणि त्याच्यामध्ये तिखट मीठ घालून खाऊ. त्या आंब्याच्या झाडावरती, आमच्या दारासमोर एक आंब्याचं झाड हा पंजोबांनी लावलेला, बराच मोठा झाड हा. तर त्याच्यावरती आम्ही बसून आंबे पण खाऊ आणि आपण खाऊ करवंदा. आणि ह्याची टिक्की जी असते ना अशा प्रकारची, तर ती टिक्की पण सोलून खाऊची असता. थोडीशी मोठी होई, ही बारीक होती. काय मजा येईल. तुमका पण करवंदा वही असली तर येऊ शकताय. आणि माझा प्लॅन आहे की ॲटलिस्ट एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत तरी कंटिन्यू व्लॉगिंग करूची हा, म्हणजेच प्रत्येक दिवशी एक व्हिडिओ टाकूचो हा. आणि आज नेटवर्कने पण वाट लायल्यान, बघूच लागत वाट बघून, नाहीतर मग कानोरात, नाहीतर कानोरातच जाऊचा लागत. आंबोलीक तर एवढ्या दूर काय जाऊ गावचं नाही आता, वेळ पण झालो हा. काय पण करूच असला की मग अडथळे येतच असतात असे, कारण कंटिन्यू व्लॉगिंग करूची म्हणजे नेटवर्क तर व्हायाच. असं आता बघतोय थोडं वेळ येता काय नाही नेटवर्क, नाहीतर मग कानोराक जाऊन बघतोय एकदा काय प्रॉब्लेम होतो. बराच वेळ थांबवून बघितलंय पण नेट काय येईना. आता घरात जाऊया आणि थोड्या वेळाने येऊया, मग दुसरं काय ऑप्शन नाही. टाईम वेस्ट गेलो कारण एवढी धावपळ केलंय आणि तरी पण इलय अपलोड करू, पण काय अर्थ नाही. तरी पण आपण हार मानी सारी नाही. जर नेट नाही इला तर मग दुसरीकडे काहीतरी जाऊ काय आणि अपलोड करूकच वया, नाहीतर मग रात्री जर नेट इला तर येतलंय मी परत, एकटो झालो तरी येईन. गौरडांसोबत चार हात करतलय, दोन हात माझे आणि दोन हात बायकोचे मागून घेऊया. अजून काही लगीन नाही जाऊ का, मजाक केलंय मी. तसं भिया नाही नाही बिंदास येते रात्रीचं पण अपलोड करूक कधी पण. आणि जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांका माहिती आहे मी कधी पण अपलोड करतोय रात्रीचं, वेळ गावात तसं.
आता जाऊया, चाय बी पिऊया आणि चार्जिंगला पण लावते जरा, आणि मग हे बघूया, अपलोड करूया. तर मित्रांनो सात वाजलेत आणि नेट काय चालेना, त्यामुळे आता मी करणला घेऊन कानराक जाते. चल रे
चल.
बघूया कानराक तरी नेट चालतं काय, कारण अपलोड तर करू कसं किती
मैं पुढे बैठेगा. चालेगा.
बस. तर ह्यो शिकोसाठी पुढे बसला. बरीच थंडी आज, थंडगार वाटतं एकदम आणि मज्जा पण येतात खरा. कानराक किलो पण हे पण नेट चालला ना, त्यामुळे आता टाइम पण वेस्ट गेलेलो आहे, त्यामुळे वडापाव खाऊन जाऊया घरात. सात साडेसात वाजता आम्ही घराकडे गेलो आणि त्यानंतर मग आता थोड्या वेळापूर्वी म्हणजेच साडेआठ नऊ वाजता आम्ही परत एकदा जाऊन येलो थंय अपलोड करूक, नेट जर इला असत तर बघूसाठी म्हणून ट्राय करूक, पण तरी पण अजून काही नेट येऊक नाही हा. मग आता घराकडे येऊन दारात बसलाय, बघूया थोडा वेळ टाइमपास होता काय, नाहीतर मग झोपून टाकूचा लागत, कारण अजून काही रेंज तर येऊकच नाही हा. माका वाटतं उद्याच आता अपलोड करूचा लागत. खरंच क्षमस्व, आणि एवढे प्रयत्न करून पण काय बोलू आता, अपलोड करूकच गावक नाही, कारण माका डेली व्लॉगिंग करूची होती, दररोज एक एक व्हिडिओ टाकूच होतो, पण आज राहुला तसाच. असो, आता आपण हार मानेसारखी नाही, उद्यापासून कंटिन्यू टाकूया आणि शेड्यूल करूचा लागत वाटतं असं जर रेंजचा प्रॉब्लेम असत तर. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढाच, आणि आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा, आणि आमचा स्ट्रगल बघून तरी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण यूट्यूबर बनणं एवढा इझी नसता, कारण बऱ्याच गोष्टीने आपणाक फेस करूचा लागता आणि हार तर मी मानणारो नाही आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढाच, आणि आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर फटाफट करून टाका. दोन वेळा बोललाय बघा टेन्शनमुळे, अपलोड करूच्या टेन्शनमुळे. असो, हा पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.